शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी kishor pawar तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलर योजना काय आहे, फॉर्म कसा भरावा, पेमेंट कसे करावे, वेंडर सिलेक्शन कसे करायचे, वेंडर सिलेक्शन केल्यानंतर काय होते, आपला सोलर कधी भेटेल, सोलर इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तो चालत नाही आहे, चांगले पाणी काढत नाही आहे, सर्वे करताना हेड चुकला, तक्रार कशी करावी याची माहिती खूप साऱ्या शेतकऱ्यांना अजूनही माहिती नाही, म्हणून हा यूट्यूब चॅनल मी ओपन केला आहे. तर ज्या लोकांनी पहिल्याचे व्हिडिओ पाहिले नाही त्यांनी ते बघून घ्यावे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण 7 दिवसाच्या आत कंपनी सिलेक्ट केली नाही तर आपला अर्ज रिजेक्ट होईल का, पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलरमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले, पैसे भरले, कंपनी सिलेक्ट केली आणि खूप सारे शेतकरी अजूनही चांगल्या कंपनीच्या प्रतीक्षेत आहेत. तर त्या शेतकऱ्यांचे फॉर्म हे मंजूर होऊन त्यांच्या कंपनी निवडण्याचे ऑप्शन दिलेले आहे. त्यांना आता त्यांच्या मोबाईलवर अशा प्रकारे SMS येत आहे. त्यात असे म्हटले आहे की मागेल त्याला सोलर सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपला अर्ज क्रमांक दिलेला आहे, मंजूर करण्यात आला असून त्या अनुषंगाने आपणास विनंती आहे की सौर कृषी पंप सूचीकृत पुरवठादाराची निवड पुढील 7 दिवसाच्या आत करण्यात यावी व आपला सौर कृषी पंप स्थापित करावा. पुरवठादाराची निवड करण्यासाठी त्यांनी तेथे मागेल त्यालाची लिंकसुद्धा दिलेली आहे आणि धन्यवाद महावितरण असे म्हटले आहे. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी अजून कंपनी सिलेक्ट केली नाही त्यांना मेसेज आलेला आहे. ज्या लोकांना कंपनी सिलेक्ट करायची आहे त्यांनी दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपला लाभार्थी क्रमांक टाकून कंपनी सिलेक्ट करून घ्यायची आहे. कंपनी सिलेक्ट करताना विचार करून कंपनी सिलेक्ट करा, कारण खूप साऱ्या नवीन कंपन्यांचे पंप लवकर भेटत नाही. पंप भेटले तर सर्व्हिस चांगली भेटत नाही. 1.5 ते 2 लाखाचं मटेरियल तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक कंपनी सिलेक्ट करा. ज्या ज्या शेतकऱ्यांचे कंपनी आम्ही सिलेक्ट करून दिले होते त्यांचे AVIचे मटेरियल तर त्यांना लाईनमन सर्वे नंतर लगेच 4 ते 5 दिवसामध्ये भेटला आहे आणि खूप चांगली कंपनी आहे. आता LUBI कंपनीचे मटेरियलसुद्धा येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांचे लवकरात लवकर इन्स्टॉलेशन करून ते पंप पाणी कसे देतात, कोणता हेड कशा पद्धतीने काम करतो, सर्व माहिती या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. आता सिल्वर कंपनीचं मटेरियल कधी भेटणार असे खूप लोकांचे प्रश्न आहेत.
तर सिल्वर कंपनीच्या वर्क ऑर्डर निघाल्यानंतर त्यांचे मटेरियलसुद्धा लवकरात लवकर भेटणार आहे. तरी शेतकऱ्यांनी काळजी करायची काही गरज नाही. तुम्हाला चांगली सर्व्हिस देणे हे आमचे काम आहे, त्यामुळे आम्हाला सहकार्य करा. आणि ज्या लोकांचे अजूनही वेंडर सिलेक्शन बाकी आहे, तर त्यांनी लवकरात लवकर सिल्वर कंपनी ही सिलेक्ट करून घ्या. चांगली कंपनी आहे, निवड करण्यास काही हरकत नाही. ही कंपनी अजूनही वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये दिसत आहे, तरी त्याची निवड तुम्ही करू शकतात. आणि ज्या शेतकऱ्यांना Shakti, AVI, LUBI अशा टॉपच्या कंपनी सिलेक्ट करायच्या आहेत, त्यांनी स्वतःच्या मर्जीने या कंपन्याची वाट बघू शकतात, कारण या कंपनीचा कोटा हा संपलेला आहे आणि 7 दिवस झाल्यानंतर तुमचे अप्रूव्ह झालेले फॉर्म वेंडर सिलेक्शन न करल्यामुळे रिजेक्टसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःच्या जबाबदारीने वेंडर सिलेक्शनसाठी थांबू शकतात. जर फॉर्म रिजेक्ट झाले तर ज्या लोकांनी फॉर्म भरून पेमेंट केले नव्हते त्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, त्याप्रमाणे तुमचेसुद्धा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. किंवा ज्या लोकांनी फॉर्म भरून पेमेंट केले होते आणि कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे फॉर्म रिजेक्ट झाले होते, अजून काही लोकांचे फॉर्म हे लाईनमन सर्वेनंतर रिजेक्ट झाले होते, तशा पद्धती हे फॉर्मसुद्धा रिजेक्ट होऊ शकतात आणि तुमचे पैसे हे तुमच्या फोनपे किंवा बँक खात्यात जमा त्यांचे पैसे हे त्यांच्या फोनपे किंवा बँक खात्यात जसे पद्धतीने जमा झाले होते तशा पद्धतीने तुमचेही जमा होऊ शकतात. त्यामुळे विचार करून आणि योग्य तो सल्ला घेऊन नवीन कंपनीची वाट बघा, कारण पुढे काय होईल हे कोणालाच सांगता येत नाही. आम्ही फक्त Shakti, LUBI, AVI, silver याच कंपनीचे काम करतो, त्यामुळे कोणाला दुसरी कंपनी सिलेक्ट करायच्या असतील तर त्यांनी स्वतः निवड करून घ्यावेत. जर कोणाच्या दुसऱ्या कंपनी असतील आणि त्यांना आमच्याकडून सर्व्हिस जर हवी असेल तर ती सर्व्हिस पेड असणार आहे हे लक्षात घ्यावे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जर कोणाला जॉईंट व्हायचं असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फक्त मेसेज करा, आम्ही तुम्हाला ॲड करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.